अनाथांचे नाथ महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी दिनांक नऊ जानेवारी रोजी सोलापूरमध्ये येणार आहेत, अशी माहिती शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे यांनी प्रसिद्धी माध्यमाशी बोलताना दिली. एकनाथभाई शिंदे यांचा सोलापूर शहरामध्ये संपूर्ण मध्यवर्ती ठिकाणी रोड शो होणार असून एक सभेचंही आयोजन करण्यात आल्याची माहिती अमोल बापू शिंदे यांनी दिली.
नऊ नऊ तारखेला आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे सोलापूर दौऱ्यावर येणार आहेत आणि त्या दौऱ्यामध्ये रोड शो असेल, एक मोठी सभा असेल आणि लोकांची डायरेक्ट साहेब तुम्हाला माहिती आहे की शिंदे साहेबाला लोक बघायला गर्दी करतात, त्यांची लोकप्रियता ज्या पद्धतीनं बाळासाहेब ठाकरेंची झलक बघण्याकरता लोक आतुरतेने वाट बघायचे, तसं महाराष्ट्रातला एकमेव नेता आहे की त्या नेत्याला कुठेही पैसे न देता लोक आणू शकताय, तो म्हणजे एकमेव चेहरा आहे लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत.
चर्चा आहे, कधी आहे तो दौरा?
त्याच्यामुळं साहेबांच्या सभेसाठी, रोड शोसाठी प्रचंड लोकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. नऊ तारखेला साहेबांची सभा सोलापुरात होते.
रोड रोड शो कशा पद्धतीने असेल, काय असेल का टेंटेटिव्ह माहिती?
नाही, साहेब एका ओपन गाडीमध्ये असतील आणि ते लोकांच्या माध्यमातून रूट अजून आता आम्ही आता फायनल करतोय, तरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून मेन मार्केट एरियातून आम्ही जास्तीत जास्त शहराच्या मध्यवर्ती भागामधून ही रॅली काढण्याचा प्रयत्न करतो.
नाही, रूट काय ठरलाय का?
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.